खालापूर तालुक्यात पावसाळी पर्यटनासाठी आलेल्या चार विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. हे चारही विद्यार्थी मुंबईतल्या बांद्रा रिझवी कॉलेजचे विद्यार्थी होते. तालुक्यातील वावरले गावच्या पोखरवाडी इथली ही घटना आहे. येथील सत्य साईबाबा बंधाऱ्याजवळ 37 विद्यार्थी विद्यार्थिनी पावसाळी सहलीसाठी आले होते. यातल्या चार तरुणांचा बुडून मृत्यू झाला असून एकलव्य सिंग, ईशांत यादव, आकाश माने, रणत बांडा अशी मृत युवकांची नावे आहेत. मुंबईतल्या विद्यार्थ्याचा एक ग्रुप खालापूर तालुक्यात अवकाळी पावसाच्या या पावसाळी सहलीसाठी आला होता. 37 जणांच्या या ग्रुपमध्ये 17 मुली होत्या. सोंडाई किल्ल्यावर हे सर्वजण ट्रेकिंगसाठी आले होते. तिथून परतत असताना धावडी नदीच्या बंधाऱ्यावरील सांडव्याखाली डुंबण्याचा आनंद घेण्यासाठी सर्व विद्यार्थी तिथे थांबले, पण बंधाऱ्यावरील पाण्याचा अंदाज न आल्याने चारही विद्यार्थी बुडाले. चारही विद्यार्थ्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहे. खालापूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बहाडकर, तलाठीसह अन्य पोलीस कर्मचारी तसेच अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे गुरुनाथ साठेलकर व सहकारी सदस्य आणि पोखरवाडीतील स्थानिक युवकांनी या मदत कार्यात भाग घेऊन या मयत तरुणांना पाण्याबाहेर काढले. यावेळी खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम हे स्वतः घटनास्थळी होते. तर सर्वांचे शव चौक प्राथमिक आरोग्य केंद्रात आणली. तरुणांनो, पावसाळी सहलीची मजा लुटण्यासाठी येत आहे, खबरदारी घ्या, असाच जणू काही संदेश या तरुणांना मिळाला आहे, हेच म्हणावे लागेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.